नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीचा सण म्हटलं किंवा इतर कोणताही सौभाग्यकारक सण म्हटलं, सर्व स्त्रियांना पहिलं आठवतं ते म्हणजे सौभाग्य अलंकार आणि त्यातीलच एक प्रकार म्हणजे बांगड्या. हातात बांगड्या, कपाळी लाल कुंकू, पायात पैंजण, जोडवी आणि मंगळसूत्र हे विवाहित स्त्रियांचे महत्त्वाचे शृंगार आहेत आणि या शृंगाराशिवाय स्त्रियांचे सौंदर्य हे अपूर्ण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीला जेव्हा आपण बांगड्या घालतो तेव्हा कोणत्या रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या आपण चुकूनही घालायच्या नाहीत, त्याचबरोबर संक्रांतीसाठी बांगड्या भरताना कोणते रंग शुभ आहेत आणि बांगड्या भरताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत, तसंच मकर संक्रांतीला तसेच मकर संक्रांतीला अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी चुडा घालण्याची परंपरा आहे. तर ही सर्व माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. विवाहित स्त्री म्हटलं की सौभाग्य अलंकार हे आलेच, जसं की मंगळसूत्र हे सौभाग्याचं प्रतीक आहे. अगदी त्याप्रमाणेच बांगड्या हे सुद्धा सौभाग्यकारकच आहेत. हातामध्ये बांगड्या घालण्याची परंपरा अगदी प्राचीन काळापासून सुरू आहे, पण आता हल्ली फॅशनच्या नावाखाली बऱ्याच स्त्रिया बांगड्या घालण्याचं टाळतात. विवाहित असून सुद्धा त्यांच्या हातामध्ये एकही बांगडी नसते. त्याऐवजी त्या ब्रासलेट घालतात, घड्याळ घालतात. त्यांना ते घालणं जास्त चांगलं वाटतं. पूर्वीच्या स्त्रिया बघा, आपली आजी, आई, काकू, मावशी, आत्या, अगदी लहान मुलीसुद्धा तुम्ही घेतल्यात तर त्यांच्या हातामध्ये अगदी हात भरून भरून एक एक दोन दोन डझन बांगड्या असायच्या. आणि त्या संक्रांतीला किंवा इतर कोणताही सौभाग्यकारक सण असेल आपला तर त्या सणाला त्या हात भरून भरून बांगड्या घालायच्या. कारण पूर्वीच्या स्त्रियांना बांगड्या घालायला खूप आवडत होतं म्हणून त्या घालत होत्या. असं नाही, पण त्यामागे काही वेगळीही कारणं आहेत हे त्यांना कदाचित माहीत असेल किंवा नसेलही, पण त्यांना बांगड्या घालणं हे खूप आवडत होतं म्हणून त्या घालायच्या. तसंच आपल्याला सुद्धा बांगड्या घालणं हे आवडलं पाहिजे. म्हणजेच आपल्यासारख्या मुलींना खूप जास्ती किंवा डझनभर बांगड्या घालाव्या असं मी म्हणणार नाही, पण किमान दोन तरी बांगड्या आपल्या हातामध्ये असायलाच हव्यात. आणि मग जेव्हा हा सण किंवा समारंभ असतो त्यावेळेस मग आपण कमीत कमी सहा सहा तरी बांगड्या नक्कीच घालू शकतो. बांगडी हा असा अलंकार आहे की ज्यामुळे स्त्रिया सुंदर दिसतात, आकर्षक दिसतात, त्याचप्रमाणे त्या संस्कृत वाटतात, त्यामुळे त्यांची सुंदरता वाढते. बांगड्यांना सुद्धा सोळा शृंगारामध्ये खूप महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. बांगड्याशिवाय शृंगार पूर्ण होत नाही, त्यामुळे सणावारात बांगड्यांना विशेष महत्त्व दिले जाते. कारण बघा, देवस्थानाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही गेला असाल तर आपण जेव्हा देवीची ओटी भरतो तर तेव्हा ओटीमध्ये बांगड्याचा समावेश सुद्धा असतो. बांगड्या या सौंदर्य वाढवतच नाही तर आरोग्यासाठी सुद्धा तेवढ्याच त्या फायदेशीर आहेत.
आपल्या हिंदू धर्मात महिलांसाठी काचेच्या बांगड्या घालणे जास्त शुभ मानलं जातं. काचेच्या बांगड्या घालण्याचे धार्मिक महत्त्व तर आहे, शिवाय आरोग्यालाही म्हणजे शास्त्रीय किंवा वैज्ञानिक कारणसुद्धा त्यामध्ये त्यामागे आहे. त्याचा आपल्या आरोग्याला नक्कीच फायदा होतो. ज्या घरात काचेच्या बांगड्यांचा आवाज होतो त्या घरात नकारात्मक ऊर्जा अजिबात राहत नाही आणि त्या उलट बांगड्यांच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होते. त्याचबरोबर ज्या घरात बांगड्यांचा खळखळाट असा आवाज येतो त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कायम वास राहतो. आणि दुसरीकडे शास्त्रीय किंवा वैज्ञानिक मान्यतेनुसार तुम्ही जरी त्याच्याकडे पाहिलं तर काचेच्या बांगड्या ह्या सौभाग्याचे प्रतीक मानल्या जातात. बांगड्या घातल्यामुळे मनगटापासून सुमारे सहा इंचापर्यंत अनेक ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत, ज्याच्या दाबामुळे शरीरातील थकवा नष्ट होऊन ऊर्जा शिल्लक राहते आणि त्यामुळे हृदय आणि श्वसनाचे आजारसुद्धा होत नाहीत. आणि धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचे वय वाढते. बांगड्याच्या आवाजाने स्त्रियांच्या मनावर सुद्धा शुभ प्रभाव पडतो. पूर्वी प्रत्येक स्त्रियांच्या हातामध्ये हात भरून भरून बांगड्या असायच्या. बांगड्या महिलांना शक्ती देण्याचे काम करतात. कारण बघा, आपल्या हातांचे मनगट हे सतत हालचाल होणारा अवयव आहे. विशेषतः स्त्रियांना धुणी, भांडी, स्वयंपाक, कचरा काढणे, झाडू मारणे ही सर्व कामे हातानेच करावी लागायची आणि आता सुद्धा करावी लागतात. त्यामुळे मनगटाची सतत हालचाल होती आणि त्यामुळे बांगड्यांच्या घर्षणामुळे रक्ताभिसरण सुद्धा सुरळीत होते. वातावरणातील नकारात्मकताही दूर होते. त्यामुळे विवाहित स्त्रियांनी रोज आपल्या हातामध्ये दोन दोन तरी बांगड्या घालायलाच हव्या आणि सणावारांच्या दिवशी कमीत कमी सहा सहा बांगड्या तरी आपल्या हातामध्ये अवश्य घालायला हव्या. बांगड्या आपण हातात घातल्या तर आपल्याला आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते. बांगड्यांचे शुभ रंग सांगायचे झाले तर आपल्या हिंदू धर्मात जास्तीत जास्त हिरवा रंग हा बांगड्या घालण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. कारण हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे आणि तो सौभाग्याची वृद्धी करणारा मानला जातो. त्यामुळे आपल्याला शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. हिरव्या रंगाच्या आणि त्यासुद्धा काचेच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालायच्या आहेत. आपण देवीच्या गाभाऱ्यामध्ये सुद्धा पाहतो, हिरवी साडी, हिरव्या बांगड्या हे शुभ मानले जात असल्यामुळे हिरवे हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या जातात. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक आहे. कारण नवरीला सुद्धा बघा लग्नामध्ये हिरवा चुडा, हिरव्या रंगाचा चुडा घातला जातो. नवरीच्या आयुष्यात सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरण्यात येतो. देवीचे प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं म्हणून हिरवा रंग मानला जातो आणि त्यामुळेच नवरी आपल्या शृंगारात हिरव्या रंगाच्या बांगड्यांचा समावेश करते. त्यामुळे तुम्हाला जमलं तर आपल्या हातामध्ये दोन हिरव्या रंगाच्या बांगड्या, तेही काचेच्या आत आपल्या हातामध्ये अवश्य घाला. आणि येत्या संक्रांतीला सुद्धा तुम्ही कमीत कमी सहा सहा का होईना बांगड्या आपल्या हातामध्ये त्याही हिरव्या रंगाच्या घालायला हव्यात. त्याचबरोबर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या सुद्धा घालू शकता. लाल रंग हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचे स्वतःचे असे वेगळे महत्त्व आहे. प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो.
आपल्या सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू. हे सुद्धा लाल रंगाचंच असतं, त्यामुळं लाल रंगाला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण देवीची कोणतीही पूजा मांडताना शक्यतो लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण देवीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे तुम्ही सुद्धा लाल रंगाच्या आणि त्याही काचेच्या बांगड्या सुद्धा घालू शकता. पण शक्यतो काचेच्याच बांगड्या ह्या आपल्या हातामध्ये घालायच्या आहेत, कारण काचेच्या बांगड्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता हल्ली प्लास्टिक किंवा मेटलच्या सुद्धा बांगड्या, वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या बाजारामध्ये येतात, त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. पण आपल्या हिंदू धर्मात काचेच्या बांगड्या काचेच्या बांगड्यांना खूप शुभ मानल्या जातात. आपल्या हिंदू धर्मात काचेच्या बांगड्या खूप शुभ मानल्या जातात. त्यामुळे सणाच्या दिवशी तरी किमान हातामध्ये काचेच्या बांगड्याच घालायला हव्यात. लाल हिरव्या बांगड्याऐवजी तुम्ही पिवळ्या, केशरी, गुलाबी या रंगाच्या सुद्धा बांगड्या तुम्ही घालू शकता. पण आपल्याला या दिवशी पूर्ण काळ्या रंगाच्या किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाच्या बांगड्या या अजिबात घालायच्या नाहीत. काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मात अशुभ मानला जातो आणि यंदा योगायोग म्हणजे संक्रांतसुद्धा काळ्या रंगावर आली आहे. त्यामुळे आपल्याला काळ्या रंगाची साडी, काळ्या रंगाच्या बांगड्या अजिबात आपल्याला संक्रांतीच्या दिवशी घालायच्या नाहीत. त्यामुळे तुम्ही काळा आणि पांढरा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या या दिवशी घालू शकता आणि त्यातल्या त्यात त्या बांगड्या या काचेच्याच असतील तर खूप जास्त चांगलं राहील. आणि मग मकर संक्रांतीसाठी तुम्ही ज्या कोणत्याही बांगड्या भरलेल्या असतील त्या बांगड्यांच्या मागे लाखेचा चुडा घालायला विसरायचं नाही. मग संक्रांतीसाठी लाखेचा चुडा घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. मकर संक्रांतीला अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी लाखेचे चुडे घालण्याची परंपरा आहे. विशेष करून महाराष्ट्रात पंढरपूर, तुळजापूर, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये ह्या बांगड्या हा लाखेचा चुडा जास्त प्रमाणात हातामध्ये घातला जातो. तर महाराष्ट्रात पंढरपूर आणि तुळजापूर अशा वेगवेगळ्या जे तीर्थक्षेत्र आहेत त्या ठिकाणी हा लाखेचा चुडा घालणं सुद्धा शुभ मानलं जातं. सौभाग्यवती स्त्रिया पंढरपूरला श्री पांडुरंग व रुक्मिणी माता यांचे दर्शन घेतल्यावर लाखेचा चुडा घालतात. त्यामध्ये भाविक स्त्री माते रुक्मिणी मातेचा आशीर्वाद म्हणून लाखेचा चुडा घालते. पंढरीची वारी चुड्याशिवाय पूर्ण होत नाही असे अनेक जण म्हणतात. मकर संक्रांतीला प्रत्येक गावामध्ये लाखेचे चुडे आपल्याला सहज उपलब्ध होतात, तर ते आपल्याला आपल्या बांगड्यांच्या हातामागे घालायचे आहेत. सौभाग्याचं लेणं म्हणून संक्रांतीच्या दिवशी स्त्रिया पंढरपुरी लाखेचा चुडा हळदी कुंकाचे वाण देऊन देवीला चढवतात. मकर संक्रांतीला बांगड्या भरल्यानंतर मग लाखेचा चुडा थोडासा तो तोडून तो गरम करून हातावर चढवला जातो. तेव्हा खास करून एक वाक्य बोलले जाते, लाख मोलाचा लाखेचा चुडा, लाख मोलाचा लाखेचा चुडा, सुखाने राहो तुमचा नवरा बायकोचा जोडा.
सुखाने राहो तुमचा नवरा बायकोचा जोडा. म्हणजेच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी तुम्ही या दिवशी हा लाखेचा चुडा घालायचा आहे. संक्रांतीच्या काळात या चुड्याला सर्वाधिक मागणी असते. बदलत्या युगात बांगड्यांचे जसे नवनवीन प्रकार बाजारात आले आहेत त्याचप्रमाणे लाखेच्या चुड्यांचेही प्रकार बाजारामध्ये येत आहेत. लाखेचा चुडा घातल्यावरती त्याचबरोबर त्या त्यासोबतच पाटलीसुद्धा घालायची असते. चुडा आणि पाटली असं दोन्ही आपल्या हातामध्ये बांगड्यांच्या पाठीमागे घालायचं असतं. मकर संक्रांती म्हटलं की सुवासिनीचं लेणं म्हणून लाखेच्या चुड्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही तुम्ही सुद्धा मकर संक्रांतीच्या सणाला बांगड्या भरल्यानंतर लगेचच बांगड्यांच्या मागे लाखेचा चुडा आणि पाटली आपल्या हातामध्ये अवश्य घाला. तसेच बांगड्या घालण्याचे नियम सांगायचे झाले तर आपल्या दोन्ही हातामध्ये एकसारख्या संख्येने कधीही बांगड्या भरायच्या नाहीत. फक्त आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. म्हणजेच तुम्ही सहा सहा बांगड्या घालणार असाल तर एका हातामध्ये सात आणि एका हातामध्ये सहा अशा बांगड्या तुम्हाला तुमच्या हातामध्ये घालायच्या आहेत. आणि दुसरा नियम असा आहे की तुम्ही पहिल्या बांगड्या काढून दुसऱ्या भरणार असाल तर फक्त हात कधीही आपल्याला पूर्ण रिकामे करायचे नाहीत. आपल्याला त्या हातामध्ये एखादा दोरा बांधायचा आहे किंवा ब्रेसलेट घातलं तरीही चालेल. आणि मग एखादी बांगडी चढवल्यानंतर मग तुम्ही ब्रासलेट किंवा दोरा काढून टाकू शकता. तुम्ही कधी कासाराकडे सुद्धा बांगड्या भरताना पाहिला असेल तर तो सुद्धा आधी हा नवीन बांगड्या भरतो आणि मग पाठीमागच्या म्हणजेच मागच्या बांगड्या हा फोडून काढतो. त्यानंतर तिसरा नियम सांगायचं झालं तर आपल्या हातामध्ये कधीही पिचकलेली बांगडी घालायची नाही. बांगडी पिचकलेली दिसली की ती लगेचच आपल्याला काढून टाकायची आहे आणि ती पिचकलेली बांगडी आपल्या हातामध्ये अजिबात ठेवायची नाही. तर अशा प्रकारे तुम्ही सर्वजण सुद्धा या संक्रांतीला अवश्य बांगड्या या नियमानिशी हे सर्व नियम पाळून नक्कीच घालू शकता. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.